देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचे ज्यांनी विद्रुपीकरण केलं त्याला विरोध करत खरा इतिहास जनतेसमोर आणणारे संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रविण गायकवाड यांच्यावर गुंड पाठवून या सरकारने हल्ला केला. मात्र तुम्ही कितीही गुंड सोडा, आम्ही पुरोगामी विचार सोडणार नाही, असा इशारा माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी दिला. आज दिनांक 18 जुलै 2025 रोजी दुपारी राहुरी येथील तहसील कार्यालयाच्या आवारात संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रविण गायकवाड यांच्यावर झालेल्या भयाड हल्ल्याच्या निषेधार्थ निषेध सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये माजी मंत्री प्राजक्त तनपुरेसह तालुक्यातील विविध सामाजिक संघटना सहभागी झाल्या होत्या. याप्रसंगी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी आपलं मनोगत व्यक्त करून सदर घटनेचा जाहीर निषेध व्यक्त केला. याप्रसंगी विलासनाना साळवे, अनिल जाधव, प्रशांत शिंदे, बाळासाहेब जाधव, बाळासाहेब आढाव, कांतीलाल जगधने, मधुकर घाटगे, बाबासाहेब साठे, शिरीष गायकवाड, राजूभाऊ आढाव, सतीश बोरुडे आदींनी मनोगत व्यक्त केले. तसेच प्रविण गायकवाड यांच्यावर जीवघेणा हल्ला करणाऱ्या गुंडांवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली. मागणीचे निवेदन पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना देण्यात आलं आणि विशेष म्हणजे या सभेची सांगता संविधानाच्या उद्देशिकेचं वाचन करून करण्यात आली. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष बाबासाहेब भिटे, माजी नगराध्यक्ष अनिल कासार, माजी उपनगराध्यक्ष सूर्यकांत भुजाडी, माजी नगरसेवक दशरथ पोपळघाट, नंदुभाऊ तनपुरे, बाळासाहेब उंडे, दीपक त्रिभुवन, रवींद्र आढाव, सुरेश लांबे, बाळासाहेब खुळे, राजेंद्र खोजे, राजेंद्र बोरकर, ज्ञानेश्वर कोळसे, प्रमोद तारडे, गणेश गाढे, सुभाष करपे, इंद्रभान पेरणे, सुनील मोरे, दिलीप गोसावी, किरण कडू, महेश उदावंत, निलेश जगधने, अरुण ढूस, दादासाहेब खोजे, ज्ञानेश्वर जगधने, भाऊसाहेब पगारे, जगदीश भालेराव, ज्ञानेश्वर पोपळघट, सौरभ मुंडे, गणेश कोहकडे, चंद्रकांत पानसंबळ, चांगदेव देठे, शिवराज पारडे, डॉक्टर रमेश गायकवाड, विजय चव्हाण, कृष्णा मुसमाडे यांच्यासह विविध संघटनेचे पदाधिकारी यामध्ये सहभागी झाले होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक मच्छिंद्र गुंड तर सूत्रसंचालन संजय संसारे यांनी केलं. दीपक साळवेसह NEWS 14 राहुरी.
हा हल्ला प्रविण दादा गायकवाडावर नसून तर या देशामध्ये संत ज्ञानेश्वरापासून छत्रपती शिवाजी महाराजापासून या व्यवस्थेवर, विचारांवर, संतांवर, महंतावर जो जो विद्रोही विचार, सत्य विचार मांडील जो जो यांच्या या कारनाम्याला विरोध करील, यांचे जे मनुवादी विचार आहेत त्या मनुवादी विचारांना जो जो विचार जो आडवा येईल त्याला आडवं करण्याचं कट कारस्थान या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये, देशातल्या राज्यात सर्वात महत्वाचं राज्य म्हणजे हे महाराष्ट्र राज्य आहे. कारण खरी पुरोगामी चळवळ, खरी फुले शाहू आंबेडकरांची चळवळ या महाराष्ट्रामधून चालू होते.